स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी ही म्हण तुम्ही ऐकली असेल. या म्हणीचा अर्थ असा की एखादा व्यक्ती कितीही श्रीमंत असो, त्याच्याकडे आई नसेल तर भिकारी असतो. कारण कितीही संपत्ती असली तो आईची माया विकत घेऊ शकत नाही. आई आणि बाळाचं नातं जगातील सर्वात सुंदर नातं आहे. आपल्या लेकरांसाठी आई जगातील सर्व संकटांशी लढायला तयार असते. जी माया आणि प्रेम एक आई करते ते जगात दुसरं कोणीही करू शकत नाही. परिस्थिती काही असली तरी आई आपल्या मुलाचं रक्षण करते. आई आणि मुलांचं हेच नातं दर्शवणारा एक सुंदर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या पंधरा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये एक आई आपल्या मुलाला मांडीवर घेऊन त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये दिसते की आई रस्त्याच्या कडेला आपल्या लेकराला मांडीवर घेऊन बसली आहे. आपल्या बाळासमोर ही आई संवाद साधताना दिसत आहे, त्याचे लाड करताना दिसत आहे. महिलेच्या कपड्यांवरून ती गरीब असल्याचे दिसते. परिस्थिती कशीही असली तरी आई आपल्या लेकरावर नेहमी प्रेम करते, हे या व्हिडिओने पुन्हा दाखवून दिले आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Update या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.